नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत सर्व इयत्तेसाठी उपयुक्त असलेला भाग म्हणजे निबंध. आता परीक्षेचा काळ आहे. परीक्षेमध्ये जास्तीत जास्त गुण मिळवून देणारा परीक्षेतील प्रश्न असतो निबंध. निबंधाला 5 गुण असतात, 10 गुण असतात. आपण जशा पद्धतीने निबंध लिहिला तशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त गुण कव्हर करता येतात. त्यासाठी आपला सराव असणे आवश्यक आहे. तर आपण काही निबंधाचा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सराव करूया. अगदी चौथीपासून ते 12वीपर्यंत परीक्षेमध्ये निबंध विचारले जातात. तर आजचा आपला निबंधाचा विषय कोणता आहे? आजच्या स्त्रीचे समाजातील स्थान. आज स्त्रीला समाजात काय स्थान आहे, तिने काय दर्जा प्राप्त केला आहे समाजामध्ये, कशा पद्धतीने तो प्राप्त केला आहे, ते आपल्याला सविस्तर लिहायचं आहे. तर काळजीपूर्वक ऐका, लिहून पहा. अनेक क्षेत्रात महिलांनी मोलाची कामगिरी केली आहे. संकट आणि आव्हानांचा सामना करताना त्या कधीच मागे पडल्या नाहीत व हुशारीने त्या आव्हानांना तोंड दिले आहे. महिलांनी देशाच्या प्रगतीसाठी अनेक क्षेत्रात मोठे योगदान दिले आहे. सावित्रीबाई फुले, राणी लक्ष्मीबाई, कल्पना चावला, सिंधुताई सपकाळ, राजमाता जिजाऊ यांनी त्यांच्या आयुष्यात अनेक अडचणींना सामना करत देशाच्या प्रगतीसाठी मोलाचे योगदान दिले. आज समाजात महिलांना प्रतिष्ठा आणि सन्मान मिळत आहे. घरासोबतच महिला इतर गोष्टीही योग्य पद्धतीने हाताळत आहेत. आज अनेक स्त्रिया वेगवेगळ्या नोकरी करत आहेत. नोकरीबरोबर उद्योग, व्यापार क्षेत्रातही ते आपले कर्तृत्व दाखवत आहेत. तसेच आज स्त्रिया शिक्षण, मीडिया, कला आणि संस्कृती, सेवा क्षेत्र, विज्ञान आणि तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रात सहभागी होत आहेत. काही क्षेत्रात महिलांनी अधिक सक्षम असल्याचे सिद्ध केले आहे. कोणी यशस्वी डॉक्टर आहेत, कोणी वकील, शिक्षक, पोलीस आहेत. तसेच महिला आता क्रीडा क्षेत्रातही त्यांचे योगदान देत आहेत. तसेच घरात ती तितकीच कर्तव्यदक्ष आहे. स्त्रिया त्यांच्या हक्काबाबत जागरूक झाल्या आहेत.
आज महिला सामाजिक, शिक्षण, विज्ञान अशा विविध क्षेत्रात कार्य करत आहेत. लोकांना सुशिक्षित बनविण्यासाठी महिलांनी शैक्षणिक क्षेत्रात त्यांचे योगदान दिले आहे. वैद्यकीय क्षेत्रातही महिला चांगली कामगिरी करत आहेत. प्रत्येक व्यक्तीने त्यांच्याकडे आदराने पाहावे असे कार्य महिला वेगवेगळ्या क्षेत्रात करीत आहेत. महिलांच्या हक्काबाबत समाजही जागरूक झाला आहे. आज महिला शिक्षित आहे. शिक्षणामुळे त्यांच्यासाठी अनेक दारे खुली झाली आहेत आणि त्या प्रत्येक निर्णय स्वतः घेऊ शकतात. आज समाजात महिलांना खूप महत्त्वाचे स्थान आहे. भारतीय राज्यघटनेने महिलांना विशेष अधिकार दिले आहेत. आज महिला शिक्षण क्षेत्रात सुद्धा आघाडीवर आहेत. महिलांनी जगाला दाखवून दिले आहे की त्या कोणत्याही क्षेत्रात कमी नाहीत. महिला कुटुंबात आपली भूमिका आत्मविश्वासाने पार पाडतात. स्त्रिया ह्या सर्व कुटुंबाची जबाबदारी स्वीकारून नोकरी करतात. त्यामुळे घरातील इतर सदस्यांनी मदत केली तर आणखी प्रगती करू शकतील. समाजात महिलांना सन्मानाने जगता यावे व त्यांना सुरक्षित वातावरण उपलब्ध करून देण्यासाठी शासन स्तरावर कायद्यांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येत आहे. देशाच्या विकासात महिलांचे महत्त्व आणि अधिकार याबाबत समाजात जागरूकता आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन यासारखे अनेक कार्यक्रम राबवले जातात. महिला आर्थिक आणि वैयक्तिकदृष्ट्या मजबूत झालेल्या आहेत. देशाच्या विकासात महिलांचे महत्त्व आणि अधिकार याबाबत समाजात जागरूकता आणण्यासाठी आंतरराष्ट्रीय महिला दिन यासारखे अनेक कार्यक्रम राबवले जातात. दरवर्षी 8 मार्च या दिवशी संपूर्ण जगभरात जागतिक महिला दिन मोठ्या आनंदात साजरा केला जातो. महिलांबद्दल आदर, अभिमान, सन्मान व्यक्त करण्यासाठी जागतिक महिला दिन साजरा केला जातो. वेगवेगळ्या वाईट प्रथा दूर करण्यासाठी आता सरकारने अनेक अधिकार तयार केले आहेत आणि त्यांची अंमलबजावणी सुद्धा केली आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ यासारख्या मोहिमा राबवल्या आहेत. समाजाच्या विकासात आणि प्रगतीमध्ये महिलांचा मोठा वाटा आहे. वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये महिलांना सहभागी करून घेण्यासाठी जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत. महिलांनी अनेक छोटे छोटे उद्योग घरच्या घरी सुरू केले आहेत. महिलांची प्रगती संपूर्ण समाजाच्या दृष्टिकोनातूनही ती अत्यंत महत्त्वाची आहे. महिलांच्या प्रगतीसाठी सरकारही अनेक गोष्टी करत आहेत. मेहनत आणि बुद्धिमत्तेच्या जोरावर त्यांनी प्रत्येक क्षेत्रात प्रावीण्य मिळवले आहे.
गेल्या काही वर्षात सरकारकडून असंख्य योजना राबविण्यात आल्या आहेत, ज्या महिलांना पुढे जाण्यासाठी प्रेरित करत आहेत. अशा प्रकारे आपण आजच्या स्त्रीचे समाजातील स्थान हा निबंध अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक आणि प्रत्येक मुद्द्याचा वापर करून लिहिला आहे की महिलांनी स्वतःच्या मेहनतीवर कशा प्रकारे आपले नाव उज्ज्वल केलं आहे, आपले स्वप्न पूर्ण केले आहेत. अनिष्ट रूढी, वाईट रूढींना सामना करून त्यांनी शिक्षण घेतले आहे, समाजाला शिक्षण दिले आहे की आम्हीसुद्धा काहीतरी करू शकतो. तर स्त्री ही दुसरी तिसरी कोणी नसून आपली आई आहे, बहीण आहे, पत्नी आहे, मुलगी आहे. तिलासुद्धा समाजात स्थान मिळालेच पाहिजे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे, विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित, परीक्षेसंबंधित, निबंधासंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.